भीमरूपी महारुद्रा, वज्रहनुमान मारुती वनारी अंजनीसूता, रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता, सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता, धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा, सुंदरा जगदंतरा पाताळदेवताहंता भव्यसिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा, प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला, पावना परतोषका ध्वजांगे उचली बाहू, आवेशे लोटिला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी, देखता कापती भये ब्रह्मांड माईला नेनो, आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा, भ्रुकुटी त्राहिटिल्या बळे पुच्छ ते मुरडिले माथा, किरीटी कुंडले बरे सुवर्ण कटी कासोटी, घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा, नेटका सडपातळू चंपळांग पाहता मोठे, महाविद्युलतेपरी कोटीच्या कोटी उड्डाणे, झेपावे उत्तरेकडे मंद्राद्रीसारिखा द्रोणू, क्रोधे उत्पाटिला बळे आणिता मागुता नेला, गेला आला मनोगती मनासी टाकिले मागे, गतीस तुळना नसे अणुपासुनी ब्रह्मांडा, एवढा होत जातसे तयासी तुळना कोठे, मेरु मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे, वज्रपुच्छ घालू शके तयासी तुळना कैची, ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा, गिळले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे, भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी, पुत्रपौत्री समग्रही पावती रूपविद्याही स्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेतसम्मधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता, आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी, लाभिली शोभली बरी दृढ देहो निसदेहो, संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू, कपिकुळासी मंडन. रामरूपी अंतरात्मा, दर्शने दोष नाशती. इति श्रीरामदास कृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम्.